उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे.
मी अनिल, डोंगरी बॉईजचा माजी खेळाडू आणि मैत्री इलेव्हनचा संघ मालक. आज डोंगरी बॉईजने जे अरेंज केलं आहे डोंगरी बॉईज प्रीमियर लीग, हे अतिशय खूप सुंदर आहे.
कशाला 2 रुपये घालवतो?
त्यानुसार जेवढे प्लेयर आज डोंगरीच्या बाहेर गेले, ॲटलिस्ट या निमित्ताने सगळे खेळाडू आज एकत्र येऊन प्रत्येकजण आपल्या आपल्या संघासाठी खेळत आहे.
विशाल टायटन यांचे सलामीचे फलंदाज हरीश आणि गौरव ठाकूर.
आज डोंगरी बॉईजने जे काही अरेंज केलं आहे या माध्यमातून आज जेवढे सगळे आज खेळाडू बाहेर गेले होते तिथून राहायला वगैरे, आज सगळे एकत्र येऊन एका एका टीममध्ये खेळत आहेत. ही अतिशय खूप चांगली गोष्ट आहे.
आणि शिवनी शक्तीतर्फे प्रथम गोलंदाजी घेऊन येतात ते वडाळा एक्सप्रेसचे केशव तुगडे,
डोंगरी बॉईजने अशीच डोंगरी बॉईज प्रीमियर लीग प्रत्येक वर्षी आयोजित करावी ही आमची मनापासून फार इच्छा आहे. हे त्यांचं पहिलंच वर्ष आहे, खूप सपोर्ट मिळाला आहे आणि असा सपोर्ट त्यांना सगळ्यांना मिळत राहू देत आणि अशाच प्रकारे सगळे खेळाडू इथे येऊन आपले आपले बेस्ट द्यावेत हीच आमची इच्छा आहे.
सायन एक्सप्रेस.
Thank you so much.
आज डोंगरी बॉईज प्रीमियर लीगचा पहिला सीझन आहे आणि पहिल्या सीझनमध्ये आमचं पहिली मॅच होती, ती आम्ही उत्स्फूर्तपणे पार केली आणि मॅच जिंकू शकलो. आणि माझा एक मोठा भागीदार होता बॉलिंग करण्याचा, त्यामध्ये त्यांचा विकेट, त्यांचा कॅप्टन पवन कुंभार यांचा मी विकेट घेतला, त्याच्यामध्ये मला अभिनंदन आहे. आणि आमच्या टीमचा विजू आणि गौरव यांनी सुरेख फटकेबाजी केली आणि एंडिंगला सनी यांनी सुरेख फटकेबाजी करून आम्हाला विजयी करून दिला आणि आपला पहिला हा डोंगरी बॉईज प्रीमियर लीगचा पहिला सीझनमध्ये पहिला विजय करून दिला, त्याबद्दल आम्ही तुमच्या टीमचं धन्यवाद मानतो.
मी टोटल 4 मॅचमध्ये बॉलिंग टाकली, पण तिसऱ्या मॅचमध्ये माझ्याकडून थोडीशी चूक झाली आणि त्याच्यानंतर टीमने माझ्यावर विश्वास ठेवला आणि 6 बॉल 12ची ओव्हर माझ्या हातात दिली काढायला. तर मला आनंद आहे की मी टीमचा विश्वास जिंकला आणि त्यांना मॅच जिंकवून दिली. Thank you so much.
मंडळी, आज मी प्रथम गणपती गणराजाचे वंदन करतो आणि आज जिथे आज प्रथम जी मॅच आपण भरवली तीन डोंगरी गणेशोत्सव मंडळ आणि तीन डोंगरी मित्र मंडळाने, त्या पर्व पहिलं आणि त्यामध्ये आम्ही पर्व पहिलं मॅच अतिशय उत्तमरित्या खेळ दाखवून, खेळ रंगवून जी मॅच जिंकली, त्याबद्दल सगळ्यांचेच खेळाडूंचे सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो. तसेच आमच्या अपोजिट खेळणारी जी टीम होती त्यांचे सुद्धा मी बऱ्यापैकी धन्यवाद मानतो, कारण त्यांनी उत्तमरित्या खेळ दाखवून आम्हाला, आम्ही दोघांनी पूर्ण पूर्ण जनतेला उत्तमरित्या खेळ दाखवून आम्ही खेळ हा खेळवला, जिंकलो आम्ही खेळ. आणि फार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे मानतो मी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, तीन डोंगरीच्या राजाचा.
सगळ्यात पहिले म्हणजे एवढं आतमधून आनंद वाटतोय ना की म्हणजे आम्ही सुचवतानाच नाव सुचवलेलं आमच्या टीमचं मास्टर ब्लास्टर बोल आणि ब्लास्ट करणारच आम्ही, आणि ते आम्ही करून दाखवलं. त्यासाठी आम्हाला म्हणजे अतिशय आनंद होतात आणि आता फुल पार्टी करणार आहे. <laughs>
जय महाराष्ट्र. Dongari Boys Premier League 2025 या तुमच्या स्पर्धेसाठी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गोरेगाव विधानसभेतर्फे तसेच प्रभाग क्रमांक 56 तर्फे मी तुमच्या मंडळातील सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच उपक्रम तुम्ही वेळोवेळी घ्या. त्यासाठी जिथेही तुम्हाला मदत लागेल तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही तुमच्यासोबत उभे असू. आज आमच्यातला एक पुरहुन्नरी कार्यकर्ता जो तुमच्यात आवर्जून या टुर्नामेंटमध्ये असायचा असा कैलासवासी राजू शेलार, आमचा चांगला मित्र भाऊ आज आपल्यामध्ये नाही आहे. त्याच्या स्मरणार्थ आपण पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठं टुर्नामेंट कशी करता येईल याच्यावरती भर देऊया. काही मदत लागली तर सांगा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही नक्कीच तुमच्यासोबत असू इतकंच सांगतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आपण इथे बोलवून मान सन्मान केलात त्यासाठी खूप खूप आभारी. परत एकदा तुमच्या आयोजन समितीचे आणि सगळ्यांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नावे पुढील प्रमाणे. पहिलं नाव राज आर्ट्स. राज आर्ट्स यांनी मंचावर येऊन आपला सन्मान चिन्ह स्वीकारावे. राज आर्ट्स त्यांना सन्मान चिन्ह देतील सुनील. सुनील. पुढील नाव विजय कुंभार यांना सन्मान चिन्ह देतील पवन कुंभार. पुढील नाव दर्शन भुते. पुढील नाव अनिल टोपले त्यांना सन्मान चिन्ह देतील राजा पवार. पुढील नाव गोपी मंडळ. अनिल टोपले. गोपी काय? गोपी ना, त्यांना सन्मान चिन्ह देतील महेश मिसाळ. पुढील नाव आहे शिल्पा ज्वेलर्स, त्यांना सन्मान चिन्ह देतील अविनाश वराडकर. पुढील नाव आहे राहुल कुंभार यांना सन्मान चिन्ह देतील सोहम.
पुढील नाव आहे राजा कुटरे, त्यांना सन्मान चिन्ह देतील गोपी मंडल. पुढील नाव आहे राजू मोरे. पुढील नाव आहे देवीदास, त्यांना सन्मान चिन्ह देतील बाळू उमेश गायकवाड. पुढील नाव आहे गुरु, त्यांना सन्मान चिन्ह देतील गोपी. पुढील नाव आहे प्रथमेश तेंडुलकर, त्यांना सन्मान चिन्ह देतील राहुल. प्रथमेश तेंडुलकर यांना सन्मान चिन्ह देतील निलेश धनावडे. पुढील नाव आहे हरजीत सिंग कौशल. पुढील नाव आहे बाबूदादा, त्यांना सन्मान चिन्ह देतील ऋषी कोरगावकर. पुढील नाव आहे प्रवीण जाधव. पुढील नाव आहे नितेश राऊत, त्यांना सन्मान चिन्ह देतील राहुल. पुढील नाव आहे संदीप आंबेकर, त्यांना सन्मान चिन्ह देतील अतिश कुंभार. पुढील नाव आहे देवेंद्र निवाते, त्यांना सन्मान चिन्ह देतील निलेश आगरे. यापुढे प्रत्येक मालिकेचे प्रत्येक सामन्यांचे सामनावीर येतील. प्रत्येक सामन्यांचे सामनावीर. पुढील सन्मान चिन्ह देण्यात येतील बबन तुळसकर यांना. मॅचची चांगल्या प्रकारे कॉमेंट्री केली. अनिल तुळसकर यांच्या हस्ते त्यांना सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे.
तसेच यापुढे सामनावीर, प्रत्येक मॅचचे सामनावीर मी नावं घेतो तसे एकेकाने या आणि आपला सामनावीरचा चषक घेऊन जा. पहिल्या सामन्याचा सामनावीर दीपक बेलेकर, दीपक बेलेकर यांना चषक देतील जयेश गाडी. दुसऱ्या मॅचचा सामनावीर आहे सनी, यांना चषक देतील संदीप वैद्य. तिसऱ्या मॅचचा सामनावीर असेल प्रभात, त्यांना चषक देतील बाबू पवार. चौथ्या मॅचचा सामनावीर असेल रोनक, त्यांना चषक देतील भाऊसाहेब अवसरमल. चौथा सामन्याचा सामनावीर आहे संदीप बच्ची, यांना भाऊसाहेब अवसरमल. सहाव्या मॅचचा सामनावीर हरीशभाई, त्यांच्या मार्फत बाबू नार्वेकर यांनी तो सन्मान स्वीकारावा. संदीप चौकेकर त्यांना सन्मान चिन्ह देतील. सातव्या मॅचचा सामनावीर असेल दीपक कुंभार, त्यांना सन्मान चिन्ह देतील भारत सागवेकर. या पूर्ण मालिकेचा बेस्ट बॅट्समन जो जात आहे दीपक कुंभार यांना.
त्यांना श्याम नार्वेकर, श्याम नार्वेकर या आणि या सामन्याचा बेस्ट बॅट्समन श्याम नार्वेकर हे देतील. Best bowler देतील चंदू आगरे पवन कुमार यांना. पवन कुमार यांना या डोंगरी बॉयज प्रीमियर लीगचा बेस्ट बॉलर चंदू आगरे. या सामन्याचा मालिकावीर कोण असू शकतो? Please guess. मालिकावीर असेल गौरव ठाकूर. गौरव ठाकूर यांना मालिकावीर सन्मान देण्यात आहे. सुरेंद्र नार्वेकर तसेच गॅरीबाई यांच्या हस्ते, गॅरीबाई आणि सुरेंद्र नार्वेकर यांच्या हस्ते मालिकावीर हा चषक देण्यात येत आहे. तरी गौरव ठाकूर यांनी या सामन्याचा रनर अप ट्रॉफी, या सामन्यासाठी runner up trophy Shivki Shakti team, Shivki Shakti team 11 यांना देण्यात आहे. अविनाश वराडकर तसेच शिल्पा ज्वेलर्स यांचे सर्वेसर्वा यांच्या हस्ते टीम शिवकी शक्ती कॅप्टन शिवकी शक्ती, टीम शिवकी शक्ती यांचे कॅप्टन गोपी मंडल, टीम शिवकी शक्ती यांचे कॅप्टन गोपी मंडल स्टेजवर जातील आणि बाकीचे प्लेयर स्टेजच्या इथे.
तसेच मास्टर ब्लास्टर बॉईज यांचे कॅप्टन यांनी मंचावर उपस्थित राहा. सुरेंद्र नार्वेकर बॉक्सर बाय मंचावर उपस्थित राहून आपली ट्रॉफी घ्यायची आहे. विनरची ट्रॉफी राहुल कुंभार व किसन कुंभार यांच्या हस्ते देण्यात येईल. राहुल कुंभार प्लीज खाली उतरा, फक्त दोघं तिघच राहा, जो देणार आहे त्याला पण जागा ठेवा. राहुल कुंभार, राहुल कुंभार. हार्दिक हार्दिक अभिनंदन मास्टर ब्लास्टर बॉईज यांचं, मास्टर ब्लास्टर बॉईज यांचं हार्दिक अभिनंदन. असाच खेळ तुम्ही प्रत्येक वर्षी दाखवाल अशी अपेक्षा सर्वांकडून राहील.